सगळ्यांना नमस्कार, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सकाळची सुरुवात अशी काही झाली आमची. बघा, माझ्या मुलाची पूजा चालली होती. म्हणतात ना, मुलं बाहेरच्यांचं कमी आणि घरच्यांचंच अनुकरण करतात आणि हे खरं आहे बरं. आपण जसं केलं मुलं तसंच करायचं क- प्रयत्न करतात, त्यांना मग सांगायचं काम नाही. आणि बघा, माझी पण पूजा वगैरे झाली होती. छोटीशी रांगोळी काढली एक सिम्पलसी आणि पूजा वगैरे होऊन गेली. सकाळीच पूजा केली होती, कारण की आज मुलाची ट्युशन पण होती, त्यामुळे आम्ही सकाळीच उठलो. सायंकाळी कार्यक्रम आहे खाली दांडियाचा, म्हणजे पार्कमध्ये, गार्डनमध्ये. त्याच्यामुळे मग त्याची ट्युशन आज सकाळलाच होती. त्याचाही नाश्ता वगैरे झाला आणि मग तो ट्युशनला निघाला. तर बघा, तो आमच्या बिल्डिंगमध्ये की नाही एकटा छोटा आहे, त्याच्यामुळे त्याचा एवढा लाड करतात सगळेजण, पण त्याला कोणासोबत बोलायला आवडत नाही, कोणाजवळ जात पण नाही. तो खालच्या फ्लोअरमधला मुलगा आहे. त्याचा एवढा लाड करतात त्याच्या घरचे, म्हणजे मम्मी पप्पा सगळेच लाड करतात, पण हा जात पण नाही. आवाज दिला तरी ओ म्हणत नाही, एवढा आगाव आहे माझा मुलगा. आणि ट्युशनमध्ये निघाला होता तो तो भैया भेटला, त्यासोबत बोलत होता, मग तो लाड करत होता आणि मग तो गेला ट्युशनला. मी पण घेतला स्वयंपाक बनवायला, कारण की आज होती महानवमी आणि आज उपवास सोडायचे होते. आमच्याकडे तरी आजच सोडले, नवमीला सोडले इथे सगळ्यांनी. आणि त्यासाठीच मग चण्याची भाजी, पुरी, शिरा वगैरे बनवायचा होता. आता कसं आहे, कन्यापूजन वगैरे नाही करत मी, म्हणजे सासरी आण आजपर्यंत कधी केलंच नाही आहे, त्याच्यामुळे कन्यापूजन वगैरे नाही करत. पण जे म्हणजे जसं देवीला आपण नैवेद्य करतो ना शिरापुरीचा वगैरे, तर ते करत असते मग. आणि तेच चाललं होतं माझं. स्वयंपाक करतच होती, तर अचानक आमच्याकडे पाऊस सुरुवात झाली पावसाळा, आणि कपडे होते काय ओले म्हणून बघायला गेले. आता व्हिडिओमध्ये फारसा पाऊस दिसत नाही, पण खरंच पाऊस बराच आला होता. आणि वाटला सायंकाळी कार्यक्रम आहे, आता काय माहिती कॅन्सल होईल की काय म्हटलं, पण आता बघू आता काय होतं. जर पाऊस जर असंच राहिला तर मग काही नक्की नाही कार्यक्रमाचं. आणि मग बघा, हा ट्युशनवरून आला आणि खालच्या म्हणजे फ्लोअरमध्ये ना खालच्या दिदीकडे कन्यापूजन होतं, तिथे गेला होता. आणि बघा, तिने पण याला की नाही अलता वगैरे सगळं लावून दिलं. आता एकटाच मुलगा आहे बिल्डिंगमध्ये छोटा, मग याला पण बोलवलं होतं. आणि माझ्या पुऱ्या बाकी होत्या, मग मी तेच पुऱ्या तळायला घेतला. म्हटलं मग नैवेद्य वगैरे दाखवून द्या देवीला वगैरे, सगळ्या देवाला वगैरे, आणि मग उपवास सोडता येईल हे आले की. कसं यांच्याकडे वेळ नसतो, लगेच जायचं असतं मग त्यांना. मग नैवेद्याचं ताट तयार केले, बाकी नैवेद्यही काढले होते. देवीसाठी एक ताट तयार केलं, देवाला वगैरे नैवेद्य वगैरे दाखवून दिले. आणि यांनी आले होते, मग आम्ही दोघांनी छान उपवास वगैरे सोडून घेतले. आणि दुपारी मग थोडा वेळ होता, चला म्हटलं ब्लाऊज स्टिचिंगचं राहिलं होतं. आता मी तुमच्याकडे काही घेतला नाही हा व्हिडिओ. दोन तीन दोन दिवस झाले जात आहे आणि बऱ्यापैकी येतं आता मला जमत आहे. आता बघूया, चाललं आहे हळूहळू शिकायचं. आणि तेच चाललं होतं माझं. आणि सायंकाळी होता दांडियाचा कार्यक्रम, त्यासाठी तयार करून तयार होऊन मग आम्ही गेलो काल संध्याकाळी खाली. आणि बघा, असं काही तिथलं वातावरण होतं, खूप छान होता. आता बाकीचा पूर्ण व्हिडिओ मी घेतला नाही दांडियाचा, कारण की बाकीचा व्हिडिओ मी उद्या शेअर करेन तुमच्यासोबत. खूप मोठा व्हिडिओ होत होता हा. तर मग आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा व्हिडिओ. चला बाय, मग भेटूया उद्या.